दीवाना होके मिलता है दीवानों से. कारण केच मेरे सज्जनो, मारो हात पकडला बनवारी संसारे
संसारे मधुकेरी लहर बारी, मारो हात पकडला बनवारी संसारे मा संसारे मधुकेरी लहर बारी.
वा वा. ए इह लोको सुखेरी कहाणी
वा वा,
सांभळे तो काही आपणे कानेती ओम दुखेरी झाड लागत भारी
बोल बोला. संसारे मा संसारे मधुकेरी लहर बारी, पकडला बनवारी संसारे मा संसारे मधुकेरी लहर बारी.
हात ई हे लोकुम सुखेरी कहाणी सांभळे तो काही आपणे काणेती, कोई सांभळे तो काही काणेती की ये जग जगेर में आपण सुखी छा, कोई सुखी छे नहीं. आओ पण मन क्या प्रपंच में कदर गो की परमार्थी लाग जास. तीन प्रकारे वैराग्य, एक भक्ती वैराग्य, एक स्मशान वैराग्य आणि एक प्रपंचिक वैराग्य. तीन प्रकारे वैराग्य. मन क्या अमर तो मन क्या राग सोरूच करिए, मन क्या काही खरो छेन के होच करिए, पण कळच काही होणं कळे नाही. हो अब थोडंसं थांबू, उज्ज्वला आओगे क्या तो?
हा
हाँ, उज्ज्वला कार्यक्रम ये करता है, मैं भी वाट देखो और कार्यक्रम के बाद मुझे आपण कार्यक्रम करें. हाँ, तो अशा प्रकारे भगवान परमात्माचं समजेर माई आव जायचे आहे. समजेम नाही तो सरपंच तकलीफ भारी बस. नवलेरी वेतडू नवीन वाया हो, नवीन नवीन वाया नवलेरी सिलिंग मायरे वेतडू वाढ दे करो. आज आहे सवार आहे परम आहे, आठ दिन के पंधरा दिन के दस दिन के मीन हवे वो नवलेरी काय आहे नाही. वेतडू लागो मत जाऊन लेन डिग्रा बाबा निकळो वागडा नवलेरी लेन पग येती गोडे गोडे लोक फुपाटी ती भरागो. पेरा कधी गाडी घोडा वाटते पग येती जाणू लागतो. सले चार वाजता टपक गो नवलेरी एकलीच घरा. अब एकलीच घरा रसे घरे लोक राणे जामेले आणि पामणा आगो हातपग धुवून पाणी देना की बसार देनी चहा पाणी देना की उतरार माई पामणा आगो आपण करताना वर दोस्तळ बिचारे की गोळा वेगी नवलेरी लागो मारो मालक बाटी खादो सक न खादो सला भूको पकडो. चार वाजता जाऊ घरे लोक आहे करा, आठ वाजता बाटी वे कना खाय कना, पण आठ वाजता तो बाटी खाय पण गडबड गडबड काहीतरी ब्रेकफास्ट होऊन थोडंसं नाश्ता पाणी करावं. जणू काय किती गडबड गडबड पाच मिनिटं पुढचं पदार्थ तयार व्हायचं. शेव घाल दिनी शेव उकाळ ना की पण लागो शेवच काही खरा मग लागो. अब शेव उकळेच ताणी बारीक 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 पुरी तयार करणार की सात आठ दस पुरी शेव खरा दुख लागो सांगना करी असं पच ई भूको बकड़ो बैठो बैठक रो मेरे भाई और नवलेरी स्वयंपाक कर रही, दी चार की दोस्तों बैठी मेरी सात आठ एक पूरी तळागी आणि उधर से सेव आणि पुरी देना की आणि बाई लेजो बन कला दकला वेतडू. अभी वागडा बेसगो खाए ना कला बारीक बारीक पुरी जेन कथा तोडू करू कला साबितच पुरी जन खाओ वठान साबितच खाओ. जर नवलेरी ला छुटेला नवलेरी केला की मार दोस्तन बेटी ये जर देखली ती तो की काही म्हणतो पाहुणो जेरो करता साबितच खारोच. कमीत कमी एक पुरी दी टकडा तो करीच्या, भले नानकीस काय पण दी टकडा तो करीच्या नाही. ओ नवलेरी लागलो हाकारण कुचू तो मार सोबतण देखलच, पण वेतुड जर मार समज देखो तो खुला ताणी के देऊ मग समज जाय बात. ओतरार माई वेतडू नवलेरी नजरा नजर वेगळी नवलेरी उचांगली किती आणि आदोची किती किती हा हानू चांगली किती हानू आणि यू किती हो पण किती हे चढाळ कमीत कमी एक पुरी दी टकडा तो कर नाही साबितच खारो जिंकला तो जन ये बोंग्यार समजेम काही आहे मार नवलेरी एक एक कोणी केरी दी दी खो केरीच केला तो काय केरीच दी दी खो. अब आगाडी एक एक खारो तो बादेम एक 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 मेला दी खाओ नवलेरी दिखली ती याडी मरी करा काय करू येन लागार लागो ही देवेरो प्रसाद येन हानू खायन जमिनी येन आगाडी धोकणू लागत आणि पद धकेळणू लागत लागो कोणी काय तो जो समाजेर समजेर माई उलटो सुलटो वेजाच कोई समजान का जो बात आपण समजेर माई आवजा इच्छा जना जीवनेर भलो हो नाही तो काही खरो छेनी. कारण मेरे सज्जनो तो असो दीन दयाळू पवित्र परमात्मा આપણે मनख्यारो जन्मदिनोच छोटोसो भजन छ. सीतारामे बिना राधे श्यामे बिना जीवन अधूरो घनश्यामे बिना जीवन अधूरो घनश्यामे बिना सीतारामे
बिना राधे श्यामे बिना जीवन अधूरो घनश्यामे बिना जीवन अधूरो घनश्यामे बिना।
धर्म कर्म तू लेखल कान ये दुनिया में आयो हरि भजन बिन व्यर्थच काया मूर्ख जीवन पायो.
आहा
धर्म कर्म तू लेखल कान ये दुनिया में आयो हरि भजन बिन व्यर्थच काय मूर्ख जीवन पायो. सीता रामे
बिना राधे श्यामे बिना जीवन अधूरो घनश्यामे बिना जीवन अधुरो घनश्यामे बिना.
सौभाग्यवती मनीषा विक्रम चव्हाण बेलोरा ग्यारह रुपया. सौभाग्यवती संगीता लक्ष्मण चव्हाण बाळार दादी एक वीस रुपया सप्रेम भेट. धन्यवाद. धर्म कर्म तो लेख लखान ये दुनिया में आयो, हरि भजन बिन व्यर्थच काया मूर्ख जीवन पायो. भगवान व्यतिरिक्त मन खरं जीवन छेनी करताना हीच गोडी कर परमात्मा नामस्मरण लेता लेता कोण केरो केरो उद्धार वेगो. गणिका गीत अजामिल तरगो तरगो सजन कसाई, हरि भजन कर भक्ती कर गे बोलून मुक्ती पाई. गणिका गीत अजामिल तरगो तरगो सजन कसाई, हरि भजन कर भक्ती कर बोलून मुक्ती पाई. सीताराम
रामे बिना राधे श्यामे बिना जीवन अधुरो घनश्यामे बिना जीवन अधुरो घनश्यामे बिना.
कुण कुण तरगे? गणिका गीत अजामिल तरगो तरगो सजन कसाई, हरि भजन कर भक्ती करगे वोणून मुक्ती पाई. भगवान कन जाती भेद छेचा આપણે कंच विठू माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा. कोण कोई प्रकार जाती भेद छेनी. हा सार्वभौम राजाचो. आकाशातम पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार महाकेशवम प्रति गच्छति. शरीर करता सारखोच आकाशामध्ये पाणी पडत काय अशी जाग पडत काय घाणे पड बला सला जागा पड पण भळताणी गंगान मिलन वच समुद्राने मिलन वच. जसो कसे प्रकारे जर आपण परमात्मा भजन केले अनन्य भावेती उ भगवान परमात्मा पावन वच. कारण अशाचे लोक उद्धार हो. कारण केच नरतन कायाती नर एक बार हरिरो ध्यान लगाव,
वा वा वा.
कलयुगे म हरि भजनेती स्वर्ग लोक तो न पाव. नरतन कायाती नर एक बार जो हरिरो ध्यान लगाव, कलयुगे म हरि भजनेती स्वर्ग लोक तो न पाव. सीताराम
रामे बिना राधे श्यामे बिना जीवन अधुरो घनश्यामे बिना जीवन अधुरो घनश्यामे बिना.
संजय दीपाजी जाधव हमारे सरपंच साहेब उन समिती तीस सौ एक रुपया सप्रेम भेट आहे, धन्यवाद. आणि आत्माराम पेमा जाधव ओनु समिती एकावन्न रुपया सप्रेम भेट आहे, धन्यवाद धन्यवाद. तो ओरे करता नरतन कायाती नर एक बार जो हरिरो ध्यान लगाव, कलयुगे में हरि भजनेती स्वर्ग लोक तो न पाव. परमात्मा नामेर माई शक्तीचा स्वर्गेर प्राप्ती वच मेरे सज्जनो. करतानी केच जसीच करणी वसीच भरणी युगे युगे ती आई, राम नाम तो दीचा अक्षर संत दे दवाई.
जशीच करणी वशीच भरणी युगे युगे ती आई. राम नाम तो दीस संत देगे दवाई. सीता
रामे बिना राधे श्यामे बिना जीवन अधूरो घनश्यामे बिना जीवन अधूरो घनश्यामे बिना.
दास मदन भजन गाव मत समजो येन गाना.
वा वा.
जीवन भर गातोरी हूँ रे राम कृष्ण बखाना. दास मदन भजन गाव मत समजो येन गाना. जीवन भर गातोरी हूँ रे राम कृष्ण बखाना. सीता
रामे बिना राधे श्यामे बिना जीवन अधूरो घनश्यामे बिना जीवन अधूरो घनश्यामे बिना
सीता राम बिना.
राधे श्यामे बिना जीवन अधूरो घनश्यामे बिना जीवन अधूरो घनश्यामे बिना.
कारण राम रामाने लेख रामो राजमणी सदा विजयते. भगवान भजन करते जाओ, भगवान भजन सांभळते जाओ, आछे काम करते जाओ, आछो खाते जाओ, आछो रहते जाओ, बस आछो वेताणी मनख्या चले गो. अरे ज्यादा धन बचे पेक्षा अल्प आयुष्य जीवन जगो, पण लारे ती सतत समाज आपण ध्यान करतो रही आहे वसो जीवन जगो. हो करताना यात्रा बोलतो हमारा कार्यक्रम समाप्त करू. हमारे सौभाग्यवती हमार उज्ज्वला बाई वो उन्होंने कार्यक्रम शुरुआत करिए. जय सियाराम, जय सेवालाल.